दादा तुम आगे बढो तटकरे साहेब आम्ही एकच वादा दादा आदरणीय गरजे साहेब व राजू विटेकर साहेब या दोघांचेही आमचे राष्ट्रीय अध्यक्ष पक्षाचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय दादा पवार साहेब प्रांताध्यक्ष खासदार तटकरे साहेब आणि राष्ट्रवादी पक्षाच्या सर्व ज्येष्ठ मंडळीने विधान परिषदेची उमेदवारी त्यांना दिली होती आणि आज महायुतीच्या माध्यमातून साहेबांना आणि विटेकर साहेबांचं सा विजयश्री महायुतीच्या माध्यमातून झालेले आहे आणि राष्ट्रवादीचे दोन्हीही शिलेदार हे पक्षासाठी वाहून घेणारे कार्यकर्ते होते आज दादांनी आणि प्रांताध्यक्ष कडकरे साहेबांनी जे पक्ष संघटनेमध्ये सातत्याने <Santhe> काम करतात पक्ष संघटना आज ताकय चांगल्या पद्धतीनं त्यांच्या माध्यमातून गरजे साहेबांच्या माध्यमातून असेल विटेकर साहेबांच्या माध्यमातून असेल राष्ट्रवादी पक्षाचं शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याचं काम पक्षाचं ज्यांनी केलेलं आहे त्या दोन्ही श्रीतरांना गरजेसाहेबांना आणि विटेकर साहेबांना विधान परिषदेवर संधी दिलं आणि त्या संधीचं आज माहितीच्या माध्यमातून त्यांचं विजयश्री झालंय आणि विजयश्री होत असताना माहितीचे जे इतरही उमेदवार होते तेही विजयश्री झालेले आहेत आणि विशेषतः राष्ट्रवादी पक्षाचे दोन्ही उमेदवार विजयश्री आम्हा कार्यकर्त्यांना राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना आनंद झालेला आहे आणि निश्चितपणा पद्धतीनं राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून आणि विधान परिषदेच्या दोन्ही आमदाराच्या माध्यमातून सोलापूरचे असतील राज्याचे प्रश्न असतील ते सातत्यानं सोडवण्यास मदत होणार आहे धन्यवाद